श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे ज्वारीची आंबील. ती खूप हेल्दी आहे, डाएटवाल्यांनी तर नक्कीच घ्यावी आणि सर्व आपले घटक विटॅमिन्स म्हणा काही म्हणा सर्व त्याच्यामध्ये आहेच. चला बघूया आपण काय काय साहित्य, कृती आणि कशा पद्धतीने केलेली आहे ते. आपण ज्वारीची आंबील ताटामध्ये पण वाढली होती, छान काकडीची कोशिंबीर वाढलेली आहे, आलू वांग्याची भाजी, त्यानंतर वरण भात आणि मस्त तूप वाढलेले आहे, पोळी आणि आंबील वाढलेली आहे. आणि बघा अशा प्रकारे आपण आंबीला गार्निश केलं आहे कोथिंबीरने. चला आता आपण बाकी याची कृती बघूया. सो काय केले आपण, आंबील छान धुवून घेतलेली आहे. धुवून घेतली, त्यानंतर आपण हिला एक तास भिजू घातलेली आहे. एक तास भिजू झा घातल्यानंतर तिला काय करायचं की आपल्याला छान बघा अशा प्रकारे आपण तिचं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि पाणी निथळून घेतलं की त्यानंतर आपण तिला छान असं एक कॉटनचं कापड किंवा मुस्लिम क्लॉथवर आपण छान असं वाळू देणार आहोत. म्हणजे आपल्याला जास्त कोरडीने घरातच वाळून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि छान हिला आपण ओलसरच ठेवायची आहे. त्यानंतर आपली ही झाली, थोडा वेळ वा वाळली म्हणजे जास्त ओलसरच, बस पाणी निथळून घ्यायचं आहे छान व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण त्या ज्वारीला काय करणार आहोत की आपण छान मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आणि हिला ना आपल्याला छान अशी अशी म्हणजे जाडसर बारीक करून घ्यायचं, जास्त बारीक करून घ्यायचं नाही आहे. बघा अशा प्रकारे या पद्धतीचं अशा प्रकारे आपल्याला छान जाडसर ही बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर तिला पाखडून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. हो आहे क मेहनत आहे थोडीफार, पण मी सांगते खूप छान रेसिपी होते ही. महालक्ष्मी म्हणा, आठवी म्हणा, त्याला आपण करतोच करतो प्रसादाला. पण बघा अशा प्रकारे छान आपण व्यवस्थित पाखडून घेऊया हिला. जो पण आपल्याला वाटत असेल की तो जरा खूप जास्त बारीक आहे त्याला आपण काढून घेऊया. आणि अशा प्रकारे छान आपण हिला ना पाखडून घेणार आहोत. पाखडून झाल्यावर आपण तिला बघा व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तिला एका भांड्यात काढून घेऊ. बघा अशा प्रकारे आपलं मिश्रण झा व्हायला हवं. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये छान दही मिक्स केलेलं आहे आणि हे आपण ना अर्धा तास ठेवणार आहोत. बघा ज्वारीचं तुम्ही बघितलं ना कसं आपण जाडसर होतं, तशा प्रकारे ठेवायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला या मिश्रणाला एक तास अर्धा तास आपल्याला भिजू ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण दुसरी कृती करूया, फोडणीची कृती. बघा आपल्याला फोडणीसाठी लागणारं वाटण आहे, त्याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या, अद्रक घातलेलं आहे, मिरची आणि जिरं देखील घातलेलं आहे. प्रसादासाठी करत असाल तर लसणाचा वापर नाही करायचा. अशा प्रकारे आपलं हे वाटण तयार आहे. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. आणि मस्त छान आपण कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत तेल, थोडं तेल आणि त्याच्यानंतर मस्त आपले मसाले घालूया जे पण आपल्याला लागतात. मोहरी घालणार आहोत. आणि मी सांगते तुम्हाला खूप छान रेसिपी होते, तुम्ही नक्की करून बघा. अशी साधी खायला पण आपण नेहमी करू शकतो. बघा अशा प्रकारे मस्त आपण मोहरी घातलेली आहे.
आणि मोहरी छान तडतडली की मग आपण त्याच्यामध्ये आपले दुसरे मसाले घालूया. आपण वाटण पण तयार केलेलं आहे, ते पण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. छान मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आता कढीपत्ता घातलेला आहे. छान खूप टेस्टी लागतो बरं, मी तुम्हाला सांगते. कढीपत्त्यानंतर आपण जे मिरच्यांचं अद्रक लसणाची पेस्ट आणि जिरं असं घालून वाटण केलं होतं ते घातलेलं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये घालूया थोडी हळद आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण जे ज्वारीचं भिजवलेलं आहे ना दही, अर्धा तास आपण भिजवलेलं होतं ते घालूया आणि छान याला मस्त आपण शिजू देणार आहोत. बघा किती छान रंग आलेला आहे की नाही, असा मस्त असा रंग आलेला आहे हळद आणि किती छान दिसतंय की नाही, हो की नाही. आणि खूप छान खरंच खूप प्रसादाची जर आंबील असते ना ती तर खूप छान वाटते. आणि तुम्हाला सांगते, प्रसाद जर तुम्ही करत असाल तर लसणाचा वापर करू नका. आणि त्यानंतर बघा असं मस्त छान व्यवस्थित आपल्याला पाणी घातलेलं आहे भरपूर आणि छान शिजण्यासाठी. आणि ही खूप छान रेसिपी आहे, हेल्दी आहे आणि डाएटवाल्यांनी तर रोजच खायला हवी, मी तुम्हाला सांगते. पुष्कळ बेनिफिट्स खूप जास्त आहे. आपण गरम पाणी पण याच्यात डायरेक्टली सोडू शकतो. छान आपण आणि याला छान उकळी येऊ द्यायची. छान आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे बघा अशा प्रकारे. आणि मस्त याला छान उकळी येऊ दिली आणि साखर घालायला तर नक्कीच विसरायचं नाही. कोणत्या पण पदार्थामध्ये साखर घातली की त्याची थोडी चव वाढते आणि ना सर्व मसाले बॅलन्स होतात असं तरी मला वाटतं. छान जशी ही दिसते तुम्हाला अशी, पण जशी जशी ही थंड होते ना झाल्यानंतर बघा आपण आता हिला झाकून ठेवूया, तशी तशी नाही ही घट्ट येते बघा अशा प्रकारे. आणि छान उकळी आली की बघा अशी मस्त झालेली आहे. आणि जशी जशी ही थंड होते तशी तशी आणखी आणखी घट्ट येत होते, घट्ट येते. त्याच्यामुळे बघा मस्त आणि खूप छान रेसिपी आहे बघा. छान लागली पण आहे खाली पण, काही हरकत नाही, मस्त टेस्टी होणार आहे. आणि बघा किती झटपट रेसिपी आहे ना, आणि फक्त हो पूर्वतयारीलाच वेळ लागतो, बाकी सर्व ठीक आहे. आणि अशा प्रकारे आपली ही आंबील, ज्वारीची आंबील ही रेडी आहे. आणि चला बघा असं छान आपण तिला व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर गार्निश करणार आहोत ओलं खोबरं. खूप छान, जेव्हा ते ओलं खोबरं दाताखाली येतं ना, मी सांगते तुम्हाला खूप छान वाटतं, खूप छान. मी मला खरंच माझे लहानपणीचे दिवस आठवले महालक्ष्मींच्या वेळेचे. आणि आपण कोथिंबीरनी पण छान गार्निश केलेलं आहे बघा. आणि छान आपण याला मिक्स करून घेणार आहोत. आणि बघा मस्त खूप छान रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की नक्की करून बघा. हेल्दी पण आहे. झालेलं आहे आपलं. आता आपण छान याची एक प्लेटिंग करून तुम्हाला दाखवूया कशी दिसते आमची आंबील. आणि त्याच्यानंतर या व्हिडिओचा एंड करूया. आणि बघा थोडा आपण पाच दहा मिनटं हिला झाकून ठेवूया. आणि बघा अशा प्रकारे मस्त होते.
जशी जशी थंड होईल तशी तशी आणखी ही घट्ट येत राहते. बघा झालेली आहे. चला प्लेटिंग करून दाखवते तुम्हाला. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, नक्की नक्की करून बघा. हेल्दी आहेतच, खूप छान बेनिफिट्स पण आहेत. आणि आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला या व्हिडिओचा एंड इथेच करते. श्री स्वामी समर्थ.